श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ हिमालयातून वायुवेगाने जे निघाले ते संचार करीत जगन्नाथपुरीला आले. जगन्नाथाचे दर्शन घेण्यासाठी तिथे अलोट गर्दी जमली होती. जगन्नाथाचे दर्शन घेण्यासाठी बडोद्याहून अळवणी नावाचे एक साधू पुरुष आपल्या चार दोन शिष्यांना घेऊन आले होते. हे अळवणीबुवा अत्यंत विरक्त वृत्तीचे होते. जगन्नाथपुरीला आल्यावर अचानक ते आजारी पडले. अन्नाचा एक घास काही त्यांच्या पोटात जाईना. त्यांच्या शिष्यांचीही तशीच परिस्थिती झाली. कुणाचेही लक्ष अळवणीबुवांकडे नव्हते. प्रत्येकजण देवाच्या दर्शनासाठी आतुर झाला होता. शिवाय यात्रेकरू हा काही संत हृदयाचा नसतो. दुसऱ्याची व्यथा समजून घेऊन त्याला सर्व प्रकारची मदत देण्याची संतवृत्ती सर्वांपाशी नसते. अळवणीबुवा आणि त्यांच्या शिष्यांची परिस्थिती गंभीर झाली. बुवांच्या लक्षात आले की आपला शेवट जवळ आला. देवाचे दर्शन तर झाले नाहीच, उठून बसायची ताकद नाही तर रांगेत उभे राहून दर्शन काय घेणार. मृत्यूच्या शेवटच्या क्षणी साधुबुवांनी जगन्नाथाला हृदय पिळवटून टाकणारी साद घातली आणि म्हटले, जगन्नाथा, तुझे दर्शन काही झाले नाही. तुझे दर्शन व्हावे म्हणून इतक्या लांबवरून आलो. समाधान इतकेच की तुझ्या दारात मला मरण येत आहे. जगन्नाथा आणि जगन्नाथाच्या स्मरणात अळवणीबुवांनी मान टाकली. डोळ्यातून अश्रू ओघळत होते. इतक्यात त्यांच्या डोळ्यांसमोर दिव्य प्रकाश पडला आणि स्वामी समर्थांची दिव्य मूर्ती प्रकट झाली. कटीवर डा डावा हात ठेवून उजव्या हाताने ते अळवणीबुवांना आशीर्वाद देत होते. अळवणीबुवांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्यांचे प्राण वाचले. साक्षात जगन्नाथाचे सगुण साकार दर्शन झाले. साधुबुवांनी समर्थांच्या चरणांवर अवघा देह लोटून दिला आणि त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडू लागले, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. भगवंताच्या निस्सीम भक्तांना एका भगवंत दर्शनाव्यतिरिक्त आणखी काहीही नको असते. केवळ भगवंताचीच तहान त्यांना लागलेली असते. भगवंत हेच त्यांचे अमृत आणि ही अमृततहान एका भगवंताखेरीज दुसरा कोणीही भागवू शकत नाही. समुद्रात अफाट पाणी असते, परंतु पिण्यासाठी एका थेंबाचाही उपयोग होत नाही. जगन्नाथपुरीला असंख्य माणसे जगन्नाथाचे दर्शन घ्यायला आली होती, परंतु अळवणीबुवांना माणसांची तहान लागली नव्हती, तर भगवंत तहान लागली होती. त्यासाठी ते तळमळत होते.